नमस्कार मंडळी, आज आहे महानवमी म्हणजेच खंडेनवमी. खंडे पुजतात. खंडे कसं पुजतात गावाकडे तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडं, हे असं पाच ऊस पहिलं घ्यायचं, पाच ऊस पुजायचं, ते धुवायचं चकचकीत. त्यानंतर ह्यो जो आहे की नाही हा आघाडा आहे. आणि आज शस्त्रपूजा असते, म्हणजे शस्त्रक्रिया. शेतासाठी आपण जे जे वापरतोय, आता शेतासाठी आम्ही वापरतोय पंप औषध फवारण्यासाठी, खुरपी, खुरपे, त्यानंतर इथं कोयता आहे आणि हे पार आहे, हे खोरा आहे आणि हे टिकाव आणि आमच्या शेतातलं मशीन आहे. हे असं गावाकडे पूजा केली जाते. तुमच्याकडे पण पूजा करतात का खंडेनवमी म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी? आणि त्याला की नाही हे ऊस आहे बघा, ह्याला कडाकण्या म्हणतात. हे कडाकण्या आमच्याकडे बांधतात बघा. हे असं असते, हे पूर्ण एक दिवस असते आणि उद्या का नाही आज ह्याचा पुरणपोळीचा नैवेद्य असतोय आणि उद्या नारळ फोडतात. असं गावाकडं साजरं केलं जातं. तुमच्याकडे पण करतात का? कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला गावाकडचा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि इथून पुढं का नाही आम्ही जाणार आहे. नवरात्री आज 9 दिवस संपतात, म्हणजे ज्यांचा नवरात्री असते त्यांचा उपवास असतो, ते जेवण असतं भैरोबाच्या मंदिराजवळ, तर तो पण इथून पुढे तुम्हाला दिसेल. Thank you. तर गाईज, 9 दिवसांनी इथं प्रसाद असतोय, नवव्या दिवशी असतोय. जेवायला आला बघा हे बाळू, हे अक्षय नारेचा चिरंजीव, इकडे गणा बसलाय.